जिल्ह्याच्या राजकारणात कायम सोबत केलेल्या जुन्या सहकाऱ्यांची आता भेट होत नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत लोकांनीच मतदानातून तसा संदेश दिलाय, त्यामुळे फाटाफूट झालेल्या नेत्यांनी आता एकत्र यायला हरकत नाही, असं स्पष्ट मत माजी आमदार राजन पाटील यांनी व्यक्त केले. पंढरपूरमध्ये एका खासगी कार्यक्रमासाठी माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंके पाटील, कल्याणराव काळे, अभिजित पाटील, बी पी रुंगे, गणेश पाटील, युवराज पाटील, वसंतनाना देशमुख, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, वामनराव माने, कैलास कुळे आदी व्यासपीठावर एकत्र आले होते. यावेळी राजन पाटील यांनी व्यासपीठावर बसलेल्या चेहऱ्याकडे बघत सर्व जुने सहकारी आहेत, पंढरपुरातही अनेक मित्र आहेत, मात्र आजकाल फारसं भेटणं हे होत नाही, अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली. यावेळी परिचारक समर्थक व माजी सभापती वामनराव माने यामध्ये आपापल्यामध्ये आता फाटाफूट झाले म्हणून कदाचित भेटी होत नसतील असं ते बोलून गेले. तेव्हा पाटील यांनी पुन्हा कोटी करत झालेल्या लोकसभा निवडणुकीत लोकांनी मतदानातून तसा स्पष्ट संदेश दिलाय, त्यामुळे फाटाफूट झालेल्या जुन्या सहकाऱ्यांनी आता एकत्र यायला हरकत नाही, असं मत त्यांनी व्यक्त केले. याच कार्यक्रमात अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंके म्हणाले की गणेश पाटील त्यांची शीट आल्यामुळं आज ते खूप खुश दिसत आहेत, मात्र अभिजित पाटील मला खुश किंवा नाखुशही दिसत नाहीत. सध्या त्यांचं नाव कोणत्याच यादीमध्ये दिसत नाही, असा टोला त्यांनी लगावलाय. त्यानंतर व्यासपीठावर बसलेले अभिजित पाटलांचा नूर हा पालटला होता.